नमस्कार, मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात रिलायन्स इंडस्ट्रीज संदर्भातली सर्वात मोठी बातमी. रिलायन्स इंडस्ट्रीजनं आपल्या 48व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत एक ऐतिहासिक घोषणा केली आहे. भारताच्या डिजिटल क्रांतीला गती देणारे रिलायन्स Jio येत्या 2026च्या पहिल्या सहामाहीत शेअर बाजारात सूचीबद्ध होणार आहे, अशी माहिती कंपनीचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी दिली आहे. हा IPO भारताच्या भांडवली बाजाराच्या इतिहासातील सर्वात मोठ्या IPOपैकी एक ठरणार आहे. आता बातमी शेअर बाजारातली. GST दररचनेत सुधारणा होण्याच्या आशेने 29 ऑगस्ट रोजी वस्त्रोद्योग आणि फुटवेअर कंपन्यांच्या शेअर्समध्ये तेजी दिसून आली. पुढील आठवड्यात होणाऱ्या GST कौन्सिलच्या बैठकीत हा विषय चर्चेला जाणार आहे. मंत्रिगटाने कौन्सिलला काही शिफारसी केल्या आहेत. त्यानुसार ग्लिम्प्ड यार्न, मेटॅलाइज्ड यार्न आणि रबर थ्रेडवरील GST 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यावर आणला जाऊ शकतो. तसेच तयार कपड्यावर लागू असलेला 5% GST सध्या 5,000 रुपयापर्यंतच्या कपड्यांना लागू होतो. ही मर्यादा वाढवून 2,500 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे. मात्र 2,500 रुपयांपेक्षा महागड्या कपड्यांवर आता 12 टक्क्याऐवजी 18% GST लागू होऊ शकतो. आता एक मोठी बातमी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर उर्जित पटेल यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFमध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने केली आहे. त्यांचा कार्यकाळ 3 वर्षांचा असणार आहे. या घोषणेपूर्वी सुमारे 4 महिन्यांपूर्वी माजी मुख्य आर्थिक सल्लागार कृष्णमूर्ती व्ही सुब्रमण्यम यांचा IMFमधील कार्यकाळ कमी करून सरकारने त्यांना परत बोलावले होते. उर्जित पटेल यांनी RBI governor पदावर असताना चलनविषयक धोरण, महागाई नियंत्रण आणि बँकिंग क्षेत्रातील सुधारणा यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. आता बातमी कार खरेदी करणाऱ्यांसाठी. बँक ऑफ बडोदानं आपल्या कार लोन व्याजदरात कपात केली आहे. आता बँकेचे फ्लोटिंग कार लोन व्याजदर 8.15% प्रतिवर्षापासून सुरू होतील. यापूर्वी हा दर 8.40% इतका होता. हा निर्णय तत्काळ लागू करण्यात आला आहे. वाहन खरेदी करू इच्छिणाऱ्या ग्राहकांना याचा थेट लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे सणासुदीचा हंगाम जवळ येत असल्यानं या निर्णयामुळे वाहन कर्जाची मागणी वाढण्याची शक्यता आहे.
आता बातमी अदानी समूहासंदर्भातली. अदानी पॉवरला बिहारमध्ये मोठा प्रकल्प उभारण्यासाठी परवानगी मिळाली आहे. कंपनी भगलपूर जिल्ह्यातील पीरपॅन्टो येथे 2400 मेगावॅट क्षमतेचा ग्रीनफील्ड थर्मल पॉवर प्लांट उभारणार आहे. या प्रकल्पावर तब्बल 3 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक होणार आहे. 25 वर्षांसाठी दीर्घकालीन वीज खरेदी करार अंतर्गत ही वीज Bihar State Power Generation Company लिमिटेडला पुरवली जाणार आहे. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात इथंच थांबूयात. पाहत रहा MaxMaharashtra.